नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या HealthyLifestyle या यूट्यूब चॅनलवर. आजकाल तरुण वयातच हार्ट अटॅक, ब्लड प्रेशर, रक्तवाहिन्यातील ब्लॉकेज या समस्या वाढत चालल्या आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का, दररोज खाल्ली जाणारी काही फळे रक्त स्वच्छ करून ब्लॉकेज कमी करू शकतात. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया अशीच 10 प्रभावी फळे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. रक्तातील ब्लॉकेज म्हणजे काय? रक्तवाहिन्यांमध्ये चरबी, कोलेस्ट्रॉल आणि घाण साठल्यामुळे रक्ताचा प्रवाह अडथळेला जातो. योग्य आहार, व्यायाम आणि विशेषतः योग्य फळांचे सेवन ब्लॉकेज कमी करण्यास खूप मदत करते. त्यातील 1 नंबरचं फळ आहे सफरचंद. सफरचंदात फायबर आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात असतात. हे वाईट कोलेस्ट्रॉल कमी करून रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच रोज एक सफरचंद खाणे हृदयासाठी खूप फायदेशीर ठरते. 2. केळी. केळ्यात पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवते आणि हृदयाचा ताण कमी करते. उच्च बीपीमुळे होणारे ब्लॉकेज टाळण्यासाठी उपयुक्त केळी असते. 3. संत्री. संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर असते. हे रक्त पातळ ठेवते आणि धमन्यांमध्ये जमा होणारी घाण कमी करते. म्हणूनच सकाळी रिकाम्या पोटी संत्री खाणे फायदेशीर ठरते. 4. द्राक्षे. द्राक्षांमधील रेस्वेराट्रोल रक्तवाहिन्यांतील सूज कमी करते आणि ब्लॉकेज होण्यापासून संरक्षण करते. त्यामुळे काळी द्राक्षे विशेषतः फायदेशीर ठरते. 5. अननस. अननसात ब्रोमेलिन नावाचे एन्झाईम असते, जे रक्तगुठळ्या विरघळण्यास मदत करते. आठवड्यातून 2 ते 3 वेळा अननस नक्की खा. 6. टरबूज. टरबूज रक्ताभिसरण सुधारते आणि रक्तवाहिन्या सैल ठेवण्यास मदत करते. उन्हाळ्यात हृदयासाठी उत्तम फळ म्हणजेच टरबूज. 7. स्ट्रॉबेरी. स्ट्रॉबेरीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. हे कोलेस्ट्रॉल कमी करून हार्ट ब्लॉकेजचा धोका कमी करण्यास मदत करते. 8. पेरू. पेरूमध्ये फायबर प्लस व्हिटॅमिन सी दोन्ही असतात. त्यामुळे हे रक्तदाब व कोलेस्ट्रॉल दोन्ही नियंत्रण ठेवण्यास मदत करते. म्हणूनच डाळिंब सोलून न खाता स्वच्छ धुवून खाल्ल्यास त्याचा अधिक फायदा होतो. 9. डाळिंब. डाळिंब रक्त शुद्ध करते आणि ब्लॉकेज कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहे. डाळिंबाचा रस न गाळता पिणे अधिक फायदेशीर ठरते. 10. लिंबू. लिंबामधील अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्या स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. कोमट पाण्यात लिंबू सकाळी घेतल्यास त्याचा अधिक फायदा होतो. हे उपाय ब्लॉकेज कमी करण्यास मदत करणारे आहेत, पण गंभीर हार्ट ब्लॉकेज असल्यास डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या.
जर तुम्ही ही फळे नियमित आहारात घेतली तर हृदयनिरोगी राहील आणि ब्लॉकेजचा धोका नक्कीच कमी होईल. व्हिडिओ उपयुक्त वाटला तर लाईक करा. अशाच आरोग्यदायी माहितीकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ कुटुंब आणि मित्रांसोबत शेअर नक्की करा. धन्यवाद.